आज इथे उपस्थित सर्व स्पर्धक मित्र आणि माननीय परीक्षक सर्वांना नमन. काशीच्या विश्वनाथाला नमन, गुजरातच्या सोमनाथाला नमन, मध्य प्रदेशच्या ओंकारेश्वराला नमन आणि तमिळनाडूच्या रामेश्वराला नमन. आणि या सर्व ऊर्जास्थानांचे जीर्णोद्धार आणि रक्षण करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना देखील नमन. आज मी सांकेतिक कोड क्रमांक सतरा तुमच्यासमोर विषय मांडणार आहे. अहिल्याबाई होळकर ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर हा प्रवास करणाऱ्या एका भारतीय राणीचा, जिने समर्पण आणि आत्मविश्वास या तत्वांवर अफाट देशकार्य केले. हा प्रवास सुरू होतो चौंडी गावातून. सिने नदीकाठी मल्हारराव होळकर तिन्ही सांजेला मारुतीचं दर्शन घेण्याकरता आले होते आणि तिथेच त्यांची नजर पडली एका नऊ वर्षाच्या मुलीवर, जिचा हजरजबाबीपणा त्यांना इतका भावला की त्यांनी इंदोर आणि चौंडी गावाची सोयरीक जुळवून आणावी असा त्यांना विचार पडला. त्याच्यानंतर मल्हाररावांनी त्यांचा पुत्र खंडेराव होळकर याच्याशी अहिल्याचं लग्न करून द्यायचा निर्णय घेतला आणि लवकरच अहिल्या अहिल्याबाई ही अहिल्यादेवी होळकर झाली आणि इंदोरची त्या सून झाल्या. मल्हारराव होळकर तसे प्रचंड क्रांतिकारी विचाराचे राजे होते. त्यांनी पावलं जरी वर्तमानात घेतलेली असतील तरी त्यांचा विचार हा नेहमी भविष्याचा वेध घेणारा होता आणि त्यामुळेच त्यांनी अहिल्याला केवळ चूल मूल इथपर्यंत सीमित न ठेवता तिला शस्त्र शास्त्र युद्ध घोडेस्वारी प्रत्येक क्षेत्रात पारंगत करण्याचं ठरवलं आणि अहिल्याची कीर्ती इंदोरच्या घरोघरी अशी पसरली की लोकांमध्ये चर्चा सुरू झाली. नगरोनगरी नगरोनगरी जयघोष झाला आणि घरोघरी चर्चा झाली. हाच का तो अवतार अंबेचा असा प्रश्न सर्वांना पडला. पण काळ खूप दुष्ट होता. लवकरच खंडेरावांचं सतराशे चोपन्न मध्ये जाटांविरुद्ध कुम्हेरच्या लढाईत ते धारातीर्थी पडले आणि ह्यामुळंच आता सा आता अहिल्याबाई होळकरांना फक्त संसार थाटायचा नव्हता, तर त्यांना संपूर्ण भारतासाठी सं संसार करायचा होता आणि ही सुवासिनीची खऱ्या अर्थाने सत्व परीक्षा सुरू झाली. सर्वप्रथम पानिपतमध्ये झालेला पराभव हा मल्हारराव होळकरांच्या इतका जिवारी लागला होता की आता याचा सूड उगवायचाच आणि अब्दालीला ज्या ज्या राजांनी मदत पुरवली आहे त्यांना सर्वांना धडा शिकवायचा असा चंग मल्हारराव होळकरांनी बांधला होता. त्यामुळेच सर्वप्रथम गोहडला त्यांनी तोफांच्या तोफांच्या रांगा लावल्या आणि त्या गोहडच्या किल्ल्यावर गोळे दागले, ज्यामुळे जाट एका क्षणात त्यांनी शरणागती पत्कारली आणि त्यांनी अहिल्याबाई होळकरांचं आणि इंदोरचं अस्तित्व मान्य केलं. ह्यानंतर एक एक राज्याचा बदला घेत त्यांनी पानिपतचा सूड जवळजवळ मराठ्यांच्या मराठ्यांच्या बाजूने उगवला होता.
पण अहिल्याबाई होळकर केवळ मैदानावर रणांगण गाजवणाऱ्या रणांगणा नव्हत्या, तर ते एक उत्तम आणि कुशल प्रशासक देखील होत्या. त्यांनी अनेक मंदिरांचा निर्माण केला, जीर्णोद्धार केला. अनेक घाट जिथे आज आपण फिरायला जातो या सर्वांचा त्यांनी जीर्णोद्धार, सुशोभीकरण हे केलेलं आहे. कारण त्यांना कळालं होतं भविष्यात हीच घाट, हेच मंदिरं भारताला प्रचंड आर्थिक बळ आणि धार्मिक बळ हे मिळवून देणार आहेत. यानंतर अहिल्याबाई होळकरांनी अनेक विश्वविद्यालय, अनेक शाळा, कॉलेजेस यांचं देखील त्या काळात निर्माण केलं. म्हणजे एक नऊ वर्षाची अशिक्षित मुलगी जिला जरासं शिक्षणाचं आणि जरासं ज्ञान देऊन मल्हारराव होळकर होळकरांनी तिला एका कुशल प्रशा प्रशासकामध्ये तिला बदललं होतं. यानंतर प्रश्न आला ते अहिल्याबाई होळकरांची मुलगी मुक्ताई हिच्या लग्नाचा. ते दरबारात बसलेले असताना त्यांनी अशी घोषणा केली की भिल्लांचा प्रश्न आज आपल्या राज्यांमध्ये भरपूर आहे, त्यांनी लुटालूट सुरू केलेली आहे, त्यांनी कत्तली सुरू केलेल्या आहेत. जो तरुण हा प्रश्न सोडवेल त्या तरुणाला मी माझ्या मुक्ताईशी लग्न करण्याची संधी देईल. आणि एक निर्भीड तनु तरुण उभा राहिला त्या सभेत आणि म्हटला, मी हा प्रश्न सोडवतो, पण तुम्ही मुक्ताईचं लग्न माझ्याशी करून देताल का? यावर तुकोजी म्हणून त्यांचा एक सल्लागार होता, तो उठला आणि म्हणाला, अहो अहिल्याबाई, तुम्हाला त्याची जात माहीत नाही, त्याचा धर्म माहीत नाही आणि तुम्ही तुमची मुलगी त्याला कशी देणार? मग अहिल्याबाई म्हणाल्या, त्याचं शौर्य हेच त्याचं घराणं आणि त्याची निर्भीडता हीच त्याची जात आणि ह्याच बळावर मी हे लग्न घडून आणेन. अशा क्रांतिकारी विचाराच्या अहिल्याबाई होळकर, ज्यांना तीनशे वर्षांनंतर देखील आज आपण लक्षात ठेवलंय, या मागे आहे त्यांच्या समर्पणाची भावना. आज आपला विचार काय असतो, मी काहीतरी करतो आणि चोवीस तासासाठी इंस्टाग्रामला, व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवतो, म्हणजे लोक मला चोवीस तास बघत राहतील. पण असा विचार जर क्रांतिकाऱ्यांनी केला असता किंवा त्यांचं कर्तृत्व हे इतकं से चोवीस तासापर्यंत सीमित ठेवलं असतं तर आपल्याला हा दिवस पाहायला कधीच मिळाला नसता. म्हणूनच भारताच्या या सर्व नारींना जे कदाचित आज स्वतःचं खरं रूप विसरले आहेत त्यांना जागं करण्यासाठी मला दोन ओळी म्हणाव्याशा लाग म्हणाव्याशा वाटतात. तू अहिल्या तू जिजाई तू झांसी मर्दानी है, तू अहिल्या तू जिजाई तू झांसी मर्दानी है, तेरे बल से ये भारत है, तेरे बल से ये भारत है, तू भारत की नारी है. धन्यवाद.